विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तीन तीन चार चार तास अभ्यास करता, दिवस रात्र एक करता, तरीही तुमच्या लक्षात राहत नाही. तुमच्याकडे ट्युशन असेल, शाळा असेल, एवढं करून तुम्हाला अभ्यास करायचा आहे, वेळही कमी आहे. मग कमी वेळामध्ये जास्त अभ्यास करायचा आहे, लक्षातही ठेवायचा आहे, ध्येय मोठं आहे. मग याच्यावर उपाय काय? तर याच्यावर उपाय एक पोमोदोरो टेक्निक आहे. मग ते पोमोदोरो टेक्निक काय आहे, पोमोदोरो टेक्निक कसं काम करतं, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पोमोदोरो टेक्निक, खरं तर पोमोदोरो हा एक इटालियन शब्द आहे. टमॅटोला पोम इटालियनमध्ये पोमोदोरो म्हटलं जातं. फ्रान्स्को सिरिलो नावाच्या एका उद्योजकानं त्याच्या शालेय जीवनामध्ये टमॅटो आकाराचा एक टायमर लावून अभ्यास करायचा आणि ही पद्धत त्याला एवढी फायदेशीर ठरली, त्याने एकोणीसशे ब्याण्णवला याच्यावर एक पुस्तकं लिहिलं आणि त्या पुस्तकाचं नाव आहे the Pomodoro technique. He technique आज विद्यार्थी शालेय जीवनात किंवा तुमच्या पर्सनल प्रोफेशनल लाईफमध्ये एक प्रेरणादायक टेक्निक म्हणून आज काम करते. मग हे टेक्निक काय? तर साधं सरळ सोपी टेक्निक आहे. ही टेक्निक आहे ट्वेंटी फाईव्ह प्लस फाईव्ह, म्हणजे पंचवीस मिनिट तुम्ही अभ्यास करा. पंचवीस मिनिट अभ्यास केल्यानंतर पाच मिनिटाचा तुम्ही ब्रेक घ्या. असे या पंचवीस प्लस फाईव्हला एक पोमोदोरो म्हणतात. अशा चार स्टेप केल्यानंतर तुम्ही एक मोठा ब्रेक घ्या. तो ब्रेक म्हणजे पंधरा ते तीस मिनिटाचा. तुमच्या सर्व लक्षात राहील. आणि ही ही पद्धत जर आपण आयुष्यामध्ये वापरली तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तुम्ही कुठलाही अभ्यास एक ब्रेकमध्ये केलात, म्हणजे पंचवीस प्लस फाईव्ह, पंचवीस मिनिट अभ्यास केलात, पाच मिनिटचा ब्रेक घेतलात, पंचवीस मिनिट अभ्यास केलात, पाच मिनिटचा ब्रेक घेतलात, असं चार वेळेस केल्यानंतर मोठा एक ब्रेक घेतलात तर तुमच्या आयुष्यामध्ये काहीही वाचलेलं तुम्ही लक्षात ठेवता आणि तुमचं ध्येयही तुम्हाला लवकर साध्य होईल. म्हणून आशा करतो तुम्ही आजच वा आजपासूनच चालू कराल पोमोदोरो टेक्निकचा वापर करण्यासाठी.